पुरस्कार मिळाला त्या संदर्भात कशी तुम्हाला आहे ना?
हां.
मॅडम आज जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल सांगा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला?
हा कार्यक्रम म्हणजे खूप छान सुरळीत पार पडला आणि मी ते जे कार्यकर्ते आहेत जे मी मी आशा वर्कर आहे आणि खूप चांगलं प्रतिसाद प्रतिसाद आहे आणि खूप छान म्हणजे एरियामध्ये गेल्यावर रिस्पॉन्ससुद्धा भेटतो आणि जे सगळे कार्यकर्ते टीम आहे माझ्याच एरियातली आहे आणि मी तिथली आशा वर्कर आहे.
हां. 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 बरं.
तुमच्या सगळ्या सगळ्यांना पुरस्कार मिळाला का?
बरं काय नाव तुमचं?
सगळ्यांना पुरस्कार मिळाला.
काय नाव तुमचं?
माझं नाव अरुणा वाकोडे.
बरं बरं. पुरस्कार घेतल्यानंतर कसं वाटतं तुम्हाला?
हा, खूप छान वाटलं.
कोणतं कोणतं कार्य केलं तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही कोविडमध्ये भरपूर कामं केली.
बरं बरं. चालेल. म्हणजे भारतीय दलित पॅंथरनं तुमच्या कार्याची दखल घेतली आणि तुम्हाला पुरस्कार
हा खूप काही घेतात ते आमचे दखल कारण की ते आमच्या एरियातलेच आहे मी त्यांच्या इथल्या एरियातले आशा वर्कर आहे.
हां.
खूप छान रिस्पॉन्स आहे त्यांचा.
बरं ठीक किती किती जणी आहे तुम्ही?
अं, आम्ही आमच्या एरियामध्ये भरपूर जणी आहे चार पाच जणी आहे.
बरं ठीक आहे.
त्यात मला म्हणजे पुरस्कार दिला मला खूप छान वाटलं.
ठीक.
मला पुरस्कार भेटला खूप छान वाटलं.
हां.
मी भरपूर आरोग्य केंद्रामध्ये सिस्टर म्हणून काम करते.
हां. हां.
आणि मी अगोदर म्हणजे बावीस चोवीस वर्ष झाली मी काम करते.
हां.
चोवीस वर्षापासून मला भरपूर एक्सपिरियन्स झाला आहे.
हां.
कोविडमध्ये पण म्हणजे काम केलेलं आहे. आजपर्यंतचा अनुभव छान आहे.
चालेल. काय नाव तुमचं?
शुभांगी गोपीचंद.
ठीक आहे.
अनवर सरांचं आम्हाला नेहमीच कोणत्याही कार्यक्रमाला सहकार्य असतं.
हां.
एस आर पी कॅम्प असो किंवा कुठले शासकीय कार्यक्रम असो त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहकार्य करण्यात राबवता येते आम्हाला.
हां.
आणि कुठल्याही प्रकारचं जरी असलं काही कार्यक्रम तर बक्षीस दिल्याशिवाय आम्हाला त्यांचं काही कार्यक्रम साजरा कर होतच नाही असं काही.
हां. चालेल
तर आवर्जून आमची नावं घेतल्या जात्या.
चालेल.
मी Deole P S C Sangeeta Todkar ASHA worker आहे.
चालेल. काय नाव तुमचं?
संगीता अंबादास तोडकर.
ठीक आहे.
वर्कर आहे शेख सरांनी आमच्या दोघींना इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद आणि छान पुरस्कार भेटला त्याबद्दल धन्यवाद.
हां. हां. बरं. चालेल.
तुमच्यामुळे सर.
तुम्ही बोलायला चान्स दिला आम्हाला ते पण.
मी एन अकरा हॉस्पिटलमधली आशा वर्कर आहे सुजाता धनेधर म्हणून.
हां. हां.
अ, सरांनी आमचे नावं दिले त्याबद्दल मी सरांचे खूप आभार आहे. आणि मी अ, खरं तर आशा वर्करबद्दल एवढं म्हणजे आपुलकी दाखवतात त्याच्याबद्दल मी खूप आभार क- मानते सरांचे.
आणि सरांमुळेच इथे येतो आम्ही.
अ, थॅ सरांमुळेच आम्ही इथे येतो.
चालेल चालेल चालेल.
Thank you.